मला अजून वरती येऊन जर मस्तपैकी असा व्ह्यू बघायचा असेल तर मस्त बघा, आलात तर नक्की व्हिजिट करा. म्हणजे आपण आज मोठे ग्रुप पण आता इकडे घेऊ शकतो, तर ती कॅपॅसिटी आपण बिल्डअप केली आहे. रात्रीचा आपला नंदनवन विला कसा वाटतोय बघा लिटअप झाल्यावरती. थोड्या लाईट्स पण वाढवलेल्या आहेत, डिझाईन वगैरे. तो आता हा जो मुद्दा सगळ्यांनी मांडलेला आहे की बाबा टेरेसला हे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to blog. आणि आता आपण आहोत आपल्या नंदनवन विलामध्ये. आणि जसं तुम्हाला मी बोललेलो की बऱ्याचशा इम्प्रूव्हमेंट केल्या आहेत, ओके, आणि त्या काय काय केल्या आहेत, ओके, तुमचेच बरेचसे फीडबॅक आले लास्ट व्हिडिओमध्ये, तर ते मी तुम्हाला आता दाखवणार. आणि हॉलचं तर आपण पूर्ण नक्षा चेंज केलेला आहे. आणि तुमचे म्हणजे मेन तर होतं आपल्या टेरेससाठी तुमचे फीडबॅक आलेले, तर ते आपण आता दाखवतो तुम्हाला टेरेसला काय केलं एक्झॅक्टली ते. तर let see, Nandanvan villa आता ऑलमोस्ट रेडी आहे, ऑलमोस्ट काय फुल रेडी आहे, कारण आता आपल्या सॅटर्डेला बुकिंग पण आहे. ओके, सो बुकिंगसाठी वी आर ऑन. तर स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, कॉल करून बुकिंग करू शकता, पण व्हिडिओ पण बघून घ्या. सो बघा, आणि हे बघा आपला नंदन विला, आपला स्विमिंग पूल, ओके, एकदम मस्त नीट अँड क्लीन. तिकडे थोडं डिस्कशन चाललं आहे. सो हे बघा आपला विला. आणि आता तुम्हाला मी बोललेलो की आपला जो किचन आहे, ओके, आणि आपला जो डायनिंग एरिया आहे तो पण बघा एकदम साफ. काय म्हणता तुम्ही? आता हे आपलंच सामान आहे सगळं, तुमचंच डायनिंगचं टेबल म्हणा, खुर्च्या म्हणा. आता आपण हा एक रेफ्रिजरेटर ठेवलेला आहे इथे, हा आपला इकडे बुफे लागणार आहे. ओके, सो आता हे बघा इकडे पण सगळं सामान वगैरे होतं, ते पण सगळं साफ झालेलं आहे. ही आपली केअरटेकरची रूम आहे. ओके, केअरटेकरची रूम पण सगळी साफ झालेली आहे. ओके, तो आपला किचन आहे. ओके, आणि बाकी आपलं गार्डन वगैरे पण एकदम चकाचक सगळं. हे बघा, आता मेन तुम्हाला जे दाखवणार आहे तर ते आपण जाणार आहोत आपल्या हॉलमध्ये. ओके, आणि हॉलमध्ये काय केलं आहे, ओके, सो ते तुम्ही बघून घ्या. जर तुम्ही जुना व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला अंदाज आला असेल की आधी हॉलमध्ये कसं काय होतं आणि टेरेसवरती काय होतं. ओके, टेरेसवरती आम्ही बसायची कशी व्यवस्था केलेली ती. ओके, सो आता या बघूया. माझी गाडी तिकडे पार्क आहे, पार्किंगसाठी आपल्याकडे अँपल स्पेस आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडं इकडे काय करायचं नाही प्लॅन करतोय आम्ही. ओके, let see, ते हळूहळू आपण करू. पण मेन तर बघा तुम्हाला माहिती आहे, मेन तर राहण्याचं आहे. सो या, हा आपला एंट्रन्स आहे, इथे आपण आता चप्पल काढूया. आणि बघा हॉल बघा आता फक्त. सो बघा आधी आपला एंटर केल्या गेला इकडे आहे तो हॉल. आणि हॉलमध्ये कसं आता इथे सोफा आणून ठेवला आहे. हा सोफा पूर्वी तिकडे होता, तर तिकडून तो आता इकडे शिफ्ट केला आहे. म्हणजे you can come here, sit, relax, सामान वगैरे ठेवलं दोन मिनिटासाठी, आणि त्यानंतर मग आपण हॉलमध्ये येऊया. सो तुम्हाला बघितलं असेल तुम्ही बऱ्याच वेळा की इथे सोफा कम बेड आहे, हे झटपट सोफा आहेत. ओके, तर हे ना असे ओपन करता येतात. ओके, सो आता हा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा असे आपण हे सोफा कम बेड आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता छानपैकी असे हे सोफा कम बेड. ओके, आणि याच्यावरती दोन जण कम्फर्टेबल झोपू शकतात आणि एकाच वेळी हे सगळेच्या सगळे ओपन होऊ शकतात. ओके, सो आता जर इथे हे आपले असे हे सहा सोफा कम बेड आहेत, तर त्याच्यामुळे इथेच बारा माणसं कम्फर्टेबली झोपू शकतात. ओके, सो तुम्ही बघू शकता. ओके, सो अशी काहीशी अरेंजमेंट हॉलमध्ये केलेली आहे, कारण हॉलला कसं आहे, ए सी आहे. ओके, ए सी असल्यामुळे काहीच टेन्शन नाही. आणि प्लस हॉलसाठी ओके इकडे सेपरेट वॉशरूम आहे. ओके, हे बघा इकडे दोन, तर म्हणजे या लोकांसाठी पण असं नाही आहे, म्हणजे आपण आज मोठे ग्रुप पण आता इकडे घेऊ शकतो, तर ती कॅपॅसिटी आपण बिल्डअप केली आहे. उद्या जर कोणतरी सोफ्यावरती झोपायला रेडी असेल तर झोपा पण बघा, एकदम छानसा सोफा आहे. ओके, बाकी तर तुम्ही आमचे बेडरूम तर बघितलेले आहेत. ओके, सो आता जरा नवीन उशा वगैरे मागवलेले आहेत, नवीन मॅट्रेसेस मागवले आहेत. तर आता हा बेड आपला चादर वगैरे घालायची, रेडी करायचा आहे. आता जरा काम चालू आहे, सॅटर्डेला बुकिंग आहे तर त्याच्यामुळे. सो असा आपला बेड. We R planning, हे जे टेबल आहे हे टेबल पण आम्ही वरती मूव्ह करणार आहोत टेरेसवरती, तर त्याच्याबद्दल आपण बोलूच. ओके, पण आता ही अरेंजमेंट तुम्हाला कशी वाटते आणि हे सोफा कम बेड तुम्हाला कसे वाटते, do let me know. तरीसुद्धा मी तुम्हाला हा एक ओपन करून दाखवतो. हा बघा, हा ना एवढा फटकन ओपन होतो, बघू शकता तुम्ही. आणि हा जर तुम्ही असा केला तर हा बघा एक प्रॉपर सहा बाय पाचचा इकडे बेड झाला. काय म्हणता, कशी अरेंजमेंट आहे? <laughs> Do let me know, मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. थोडं आपण जसे कस्टमर आपापल्या हिशोबाने मूव्ह करतील, हे तीन तर असेच ओपन होतील, हा आपण ॲडजस्ट करू शकतो इकडे तिकडे. ओके, हे पण दोन असेच मूव्ह होत आहेत. इथे आपण चेअर वगैरे ठेवलेली आहेत. सो बारा लोक इथे त्या रूममध्ये तीन जणं जाऊ शकतात. सो प्रत्येक रूममध्ये आता काही काही रूम्स आहेत तर त्या थोड्या कम्पॅरेटिव्हली कमी आहेत, तर त्याच्यामध्ये झोपण्याची व्यवस्था होऊ शकत नाही. आता या रूममध्ये नाही होऊ शकत एक्स्ट्रा पर्सनची, पण डेफिनेटली बघा इकडे जर आपण आपलं टेबल मूव्ह केलं, ओके, तर इथे अँपल अमाऊंट ऑफ स्पेस आहे, तर इथे दोन तीन चार लोक पण आरामात कम्फर्टेबली बेडवरती जाऊ शकतात. आणि मॅट्रेसेस पण आहेत आपल्या, हे बघा. सो बघा एक्स्ट्रा मॅट्रेसेस. ओके, जो आधी पाच मॅट्रेसेस ऑलरेडी होत्या आणि त्याच्यावरती आता आपण अजून मॅट्रेसेस आणून ठेवलेले आहेत दहा. सो मॅट्रेसेसचं पण टेन्शन नाही आहे. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की इथेच आपण एक कॅपॅसिटी बिल्डअप केलेली आहे बारा लोकांना झोपण्याची. ओके, सो तुम्ही बघू शकता बारा लोक इथे आता कम्फर्टेबली झोपू शकतात किंवा तेरा लोक पण, इन्क्लुडिंग that sofa. आणि त्याच्याशिवाय बेड तर आहेतच. आता या जरा आपण जाऊया ते वरती आणि वरती दाखवतो तुम्हाला काय केलं आहे ते. सो बघा आपण सुरुवात करूया ती लाईट नाही. बघा ही लाईट बघा काय भारी वाटायला लागली आहे की नाही. आता बघा ॲम्बियन्स जो टेरेसचा आहे ना तो खतरनाकच झालेला आहे. तुम्हाला लास्ट मध्ये आठवत असेल तरी आपले सोफा होते ते खाली होते, तर आता हे जरा वॉटरप्रूफ आहे, तर आपण हे सोफा आता तीन वरती घेऊन आलेलो आहे. तर या सोफ्यावरती तुम्ही एकदम कम्फर्टेबली इथे बसू शकता. दोन सोफे इथे लागले, एक सोफा इथे लागला आणि त्याच्याशिवाय खालची जी छोटी छोटी टेबल आहेत तर ती पण आम्ही वरती आणणार आहोत. म्हणजे you can sit here and मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करू शकता. आता बऱ्याच लोकांनी कन्सर्न रेज केला की बाबा इकडे सेफ्टी नाही आहे. ओके, सो आता सेफ्टी पण झाली आहे. बघा हे आपण आता मस्तपैकी मजबूत काम करून टाकलेलं आहे पाईपचं, तुम्ही बघू शकता. ओके, सो आता इथे सेफ्टी पण झालेली आहे, म्हणजे लहान मुलं वगैरे जरी टेरेसवरती असली हां तरी सगळं काम उत्तम होऊन जाईल. थोड्या लाईट्स पण वाढवलेल्या आहेत डिझाईन वगैरे, तर तुम्ही बघा. तो आता हा जो मुद्दा सगळ्यांनी मांडलेला आहे की बाबा टेरेसला हे ओपन स्पेस आहे तर त्याला सेफगार्ड करून घ्या, ते पण झालेलं आहे. ओके, आता मोस्ट प्रॉब्ली आम्ही इथे पण थोडे पत्रे वाढवतोय. ओके, त्या साईडला म्हणजे इकडे जी पाण्याची झड लागते कधी कधी ती पण नाही लागणार. आणि कसं आहे मस्तपैकी सोफ्यावरती बसा आणि मस्तपैकी इथे टेरेसवरती तुम्ही एन्जॉय करा. इथे एक छोटंसं फंक्शन तर आरामात होऊ शकतं टेरेसवरती. ओके, त्या टेबलवरती आलं की त्याची पण सिटिंग अरेंजमेंट होईल, खुर्च्या वगैरे पण आपण टेबल वगैरे पण अरेंज करू शकतो. आपल्याकडे ॲम्पल आहेत. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं हा एक बेडरूम, तो एक बेडरूम. सो आपल्या प्रॉपर्टीला टोटल पाच बेडरूम आहेत आणि भरपूर पार्किंग स्पेस आहे, बघू शकता. सो सगळं आपला टेरेस.
आणि टेरेसवरून दिसणारा हा स्विमिंग पूल आणि ही अशी मस्तपैकी आपली आंबा, नंतर नारळ, ह्याची सगळी झाडं, किती भारी वाटतं ना सगळं. आणि वातावरण बघा एकदम शांत शांत, काळे काळे ढग आहेत, पण आज जरा पाऊस नाही पडत आहे, thank God. <laughs> काय म्हणतात, त्याच्यामुळे काम आपलं जोरात चालू आहे. थोड्याच वेळात आता काळोख पण पडेल आणि काळोख पडल्यानंतर मग आपण तुम्हाला मी रात्रीचा ॲम्बियन्स पण दाखवतो की रात्रीच्या ॲम्बियन्समध्ये सगळं कसं काय दिसतंय ते. ओके, तर ते पण आपण बघूनच घेऊ. आणि आता जरा आपला स्टाफ पण जरा बिझी आहे कारण बुकिंग आहे. ओके, आणि जास्त लोक आहेत <laughs> या विकेंडला, पहिल्याच विकेंडला, सो त्याच्यामुळे तो बघा. बाकी आपला नंदनवन विला ऑलमोस्ट सजायला लागलेला आहे. बाकी आता लाईट लागली ओके की मग आपण तुम्हाला दाखवतो. इकडे आपल्याकडे गायकर भाऊ आहेत. ओके, हे सगळं लाईटिंगचं बघतात, आपलं घराची पण लाईटिंग यांनीच केली आहे, सगळ्या बंगलोची पण हेच करतात आणि सोनगिरीचं पण तेच करतात, राधाईचं पण तेच करतात. ओके सर, ते नेहमी बिझीच असतात इकडे करण्यामध्ये. आणि आपल्याकडे वरती पण ॲक्च्युली मी इकडे घेऊन नाही गेलो तुम्हाला, पण then this is also very beautiful. Okay, जर तुम्ही हा टेरेस ॲक्च्युली सध्या गरज पडत नाही आहे कारण आपला हा टेरेसच एवढा मोठा आहे ना की स्पेशियस आहे की आपल्याला गरजच पडत नाही. पण इकडे पण बघा एक छोटंसं टेरेस आहे. ओके, हा बघा. सो कोणाला अजून वरती येऊन जर मस्तपैकी असा व्ह्यू बघायचा असेल तर मस्त बघा, आलात तर नक्की व्हिजिट करा. इथून मस्तपैकी छान सह्याद्री दिसतोय बघा आणि काळे काळे ढग इथे पण बघा, मस्त सह्याद्री दिसतोय हे बघा. आणि एकदम शांत अशी जागा आहे आणि इथून बघा ना वेगळाच वाटतो एकदम टेरेस, भारीच ना. वा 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 वा. <laughs> सो थोड्याच वेळात लाईट लागेल आणि मग लाईट लागल्यावरती तुम्हाला अजून ॲम्बियन्स दाखवतो की कसं वाटतंय ते. ओके, तर ते तर आपण बघून घेऊच. आणि आता बघू शकता तुम्ही रात्रीचा आपला नंदनवन विला कसा वाटतोय बघा लिटअप झाल्यावरती, ऑसमच ना. आणि मागे पण बघू शकता असं काळे काळे ढग आणि ते ना असं एक वेगळीच लाईट आलेली आहे बघा. आणि हे बघा असं मस्त वरती सगळी लाईट केली आहे, तर वरतून पण मी तुम्हाला ॲम्बियन्स दाखवणारच आहे. पण बघा आता स्विमिंग पूल आता मजा वाटते ना छान एकदम. ओके, सो कोण कोण येत आहे सांगा मला <laughs> कमेंट करून. भारीच एकदम पूर्ण भागच आपला आता छानपैकी लिटअप झालेला आहे. सो आपण तो पोर्शन पण आता लिटअप केला आहे. सो आज आपला एंट्रन्स आहे, जो संध्याकाळी कोणी येत आहे पाच वाजल्यानंतर, सहा वाजल्यानंतर उशिरा चेक इन करताय, सो don't वरी, तुम्ही इथे या मस्तपैकी. इथे पण पर्यंत गाडी येते. ओके, तुम्ही ना आतवर जाऊ शकता. आणि स्विमिंग पूल पोर्शन तर एकदमच छान लिटअप झाला. सो अजून आपल्याला थोडी लाईटिंग करायची आहे, but over the period of time करू आपण. झाडावरती पण आपल्याला लाईट करायची आहे. ओके, सो तिकडे लाईट थोडी फिरवायची आहे, तर ते काम आपलं हळूहळू होऊन जाईल. पण भारीच ॲम्बियन्स झाला, काय म्हणता. आता इथून निघावंसंच मन नाही करत आहे. <laughs> सो आतला पण बघितलात आणि बाहेरचं पण बघितलात. So now I can proudly disclose की आपला नंदन विला तुमच्या सगळ्यांसाठी ओपन आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर त्याच्यावरती कॉल करून तुम्ही आता बुकिंग करू शकता. या, most welcome in Nandanvan Villa Karjat. आणि बघा आता आपण आलो होतो एकदम आपल्या टॉपच्या टेरेसवरती आणि इथून बघा काय व्ह्यू वाटतो ना आपल्या स्विमिंग पूलचा. हा व्ह्यू बघा <laughs> एकदम भारी. कोणाकोणाला स्विमिंग पूलमध्ये उडी मारावीशी वाटते, do let me know. बघा आता पण तो झोपाळा पण खाली नेऊन ठेवला आहे, एव्हरीथिंग is set. आणि टेरेस बघा, सो टेरेस पण एकदम छान लिटअप केलं आहे. आता जस्ट काम करून गेला.
सो एकदम मी तर टेरेसवरती झोपणं पण प्रिफर करेन थंडीच्या दिवसांमध्ये. भारीच मजा येईल टेरेसवरती झोपायला पण, कारण प्रॉपरली सेफगार्ड आहे, वॉशरूम आहेत. आणि त्याच्याशिवाय बघा आता हे जरा साफसफाई करायची आहेत. आणि जे तिथे बघा तुम्ही बघू शकता हे जे बेड आहेत हे आपण आता वरती आणलेले आहेत. ते हे तीन बेड आता इथे आपण मस्तपैकी सेमी सर्क्युलरली अरेंज करू. आणि त्याच्याशिवाय ती छोटी छोटी टेबल आहेत तर ती पण आपण वरती आणू. आणि ते सगळं एकदा झालं की मग आपला टेरेस पण आपण एकदम छानपैकी रेडी होऊन जाईल. बघा छान प्रकाश वाटतो ना इथे मस्तपैकी. आपण छोटीशी बर्थडे पार्टी इव्हेंट जसं आम्ही पण सेलिब्रेट केलं तसं तुम्ही पण इथे करू शकता. सो कसा वाटतोय आपला सजलेला नंदनवन विला? ओके, मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनसुद्धा तुमचे काही सजेशन्स असतील तर मला कमेंट करून ते पण सांगा आणि आपण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा तर नेहमीच प्रयत्न करू. ओके, बाकी भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये किंवा इकडे नंदनवन विलामध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.